तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा आधी मी गॅसवर थोडा गरम करून घेतला आहे. साबुदाणा भाजून घेतला की त्याची मिक्सरमधून अगदी बारीक पावडर होते. बघा, अशा प्रकारे अगदी बारीक पीठ करायचं. आता परत याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी वरई घ्यायची, यालाच भगरसुद्धा म्हणतात. याचंसुद्धा मिक्सरमधून अगदी बारीक पीठ करायचं. बघा, अशा प्रकारे मी बारीक पीठ करून घेतलं आहे. आता यात चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक बारीक कट करून घालायच्या. याऐवजी तुम्ही यात हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर एक चमचा जिरं, अर्धा चमचा साखर आणि तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून बारीक कूट करून घेतला आहे. त्यानंतर दोन चमचे दही घालायचं. दह्यामुळे छान आंबट टेस्ट येते. आणि दोन मीडियम साईजचे बटाटे मी उकडून किसून घेतले आहे. हे बटाटेसुद्धा घालायचे. बटाटे घातल्यामुळे याला बाइंडिंग चांगली येते. आता हे सगळं एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. यात थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा. पीठ भिजवताना जर ते खूप मऊ झालं तर मग मेदूवडे बनवताना हाताला चिकटतात, मेदूवडे व्यवस्थित बनवता येत नाही, त्याला आकार चांगला येत नाही. त्यामुळे पीठ थोडं घट्टच मळून घ्यायचं. बघा, असं थोडं घट्टच पीठ मी मळून घेतलं. आता यावर झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटं हे असंच भिजत ठेवायचं. तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी उपवासाची एक चटणी बनवून घेऊया. तर चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, पाव कप खोबऱ्याचं किस, दोन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. आणि थोडीशी साखर घालायची. दोन चमचे दही घालायचं. दह्यामुळे चटणीला आंबट टेस्ट छान येते. दही नसेल तर लिंबाचा रस घाला आणि थोडंसं पाणी घालून चटणी मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायची. आता इकडे पीठ भिजायला ठेवूनसुद्धा दहा ते पंधरा मिनटं झाले आहे. तर पीठ आधी थोडं मळून घ्यायचं. मेदूवडा बनवताना हाताला थोडं पाणी लावायचं, म्हणजे मग पीठ हाताला चिपकणार नाही. वडे बनवताना जर त्यावर क्रॅक्स पडत असेल तर पिठामध्ये थोडं पाणी घालून पुन्हा मळून घ्या. बघा, अशा प्रकारे छान गोल मेदूवडा बनवून घ्यायचा. ह्याच प्रकारे सगळे वडे बनवून घ्या. तर इथे मी काही मेदूवडे बनवून घेतले आहे. आता आपण आधी हे तळून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता हळूच यात तीन ते चार मेदूवडे तळून घ्या. मेदूवडे तळत असताना गॅस मीडियम टू लो फ्लेमवरच ठेवायचा. चार ते पाच मिनटं वडे अजिबात पलटवायचे नाही. जोपर्यंत तेलावरचा हा फेस कमी होत नाही तोपर्यंत वडे पलटवायचे नाही. आता चार पाच मिनिटांनंतर आपण वडे पलटून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचे.
चार पाच मिनटं वडे दोन्ही बाजूने तळून घेतले की नंतर गॅस मोठा करायचा. गॅस मोठा केल्यामुळे वड्यांना गोल्डन ब्राऊन रंग छान येतो. बघा छान रंग आला आहे. वडे तळून झाले आहेत, आता काढून घेऊयात. बघा छान रंग आला आहे. याच प्रकारे सगळ्या वड्यांना छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्या. वडे आतमध्ये व्यवस्थित शिजतात आणि वरून छान क्रिस्पी होतात. एखाद्या दिवशी आपण साबुदाणा भिजवायचा विसरलो असेल तर अशा प्रकारे हे मेदूवडे बनवून बघा. पटकन तयार होतात, बनवायलाही सोपे आहे आणि छान कुरकुरीत चटपटीत पदार्थ तयार होतो. मेदूवड्यासोबत अशी चटणी बनवा किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. तर सगळ्यात आधी मी इथे एक कप साबुदाणा पाच ते सहा तास भिजत ठेवला होता. जर तुम्हाला इन्स्टंट appe बनवायचे असेल तर गरम पाण्यामध्ये अर्धा तास साबुदाणा भिजत ठेवा. गरम पाण्यात साबुदाणा लवकर भिजतो. आता यात पाव कप दही घालायचं आणि पाव कप शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून मी ते मिक्सरमधून जाडसर वाटून घेतले आहे. शेंगदाण्याचा कूट असा थोडा जाडसर ठेवा, म्हणजे मग appe खाताना ते छान वाटतात. त्यानंतर यात दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या. अर्धा चमचा मिरेपूड टाकायची, अर्धा ते एक चमचा जिरेपूड. त्यानंतर अर्धा इंच अद्रक मी किसून घेतलं आहे, हे सुद्धा घालायचं. चवीनुसार एक चमचा मीठ टाकायचं आणि आप्याला छान रंग येण्यासाठी अर्धा चमचा मी लाल तिखटसुद्धा टाकते. त्यानंतर दोन बटाटे मी उकडून घेतले आहे. बटाटे असे किसणीने किसून घालायचे किंवा असे स्मॅश करून घालायचे. बटाटे जर चांगले शिजले असेल तर ते हातानेच असे स्मॅश होतात. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं. हाताने असं दाबून दाबून हे मळून घ्यायचं, याचा एक गोळा बनवून घ्यायचा. कोथिंबीर घालायची राहिली होती तर यामध्ये मी बारीक कट करून थोडी कोथिंबीरसुद्धा घालते. जर तुम्ही उपासाला कोथिंबीर किंवा अद्रक खात नसेल तर नाही घातलं तरी पण चालेल. अशा प्रकारे हे दाबून दाबून मळून घ्यायचं, याचा गोळा करून घ्यायचा. हे व्यवस्थित मिक्स करून मी याचा असा गोळा बनवून घेतला आहे. आता इथे एका वाटीमध्ये मी थोडं तेल घेतलं आहे. हाताला थोडं तेल लावायचं आणि याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तर हे गोळे आपल्याला appe पात्रामध्ये ठेवायचे आहे, त्या आकारानुसार याचे गोळे बनवून घ्या. तर इथे मी काही गोळे बनवून घेतले आहे आणि गॅसवर appe पात्र गरम करायला ठेवलं आहे. appe पात्र आधी थोडं गरम होऊ द्यायचं, त्यानंतर यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं. ब्रशने असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. जर तुम्हाला कमी तेलकट पाहिजे असेल तर अगदी थोडंसं तेल जरी लावलं तरीसुद्धा हे appe छान बनतात. appe पात्रामध्ये तेल न घालता थोडं थोडं तूप घालू शकता. तुपामध्ये भाजलेले appe तर खूप छान लागतात. appe पात्र आता चांगलं गरम झालं आहे तर यात हे असे गोळे ठेवून घ्यायचे. आधी काठावर ठेवून घ्या, त्यानंतर मधात ठेवा.
अप्प्याच्या वरून सुद्धा तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि आता झाकण ठेवून सहा ते सात मिनिटं लो फ्लेमवर हे appe शिजवून घ्यायचे. हे साबुदाण्याचे appe शिजायला थोडा वेळ लागतो, तर तुम्ही पाच मिनिटं गॅसची फ्लेम मीडियम करू शकता, पण पूर्ण appe मीडियम फ्लेमवर शिजवू नका, नाहीतर appe खालून जळू शकतात. आता सात आठ मिनिटांनी आपण झाकण उघडून पाहूया. appe छान फुगले आहेत. appe पलटून पाहूया. बघा, छान डार्क रंगावर appe भाजले गेले आहे. असाच थोडा डार्क रंग येईपर्यंत appe भाजून घ्यायचे, म्हणजे मग ते खाताना छान कुरकुरीत लागतात. तर सगळे appe मी पलटून घेतले. आता परत यावर झाकण ठेवायचं आणि सात आठ मिनिटं appe भाजून घ्यायचे. जर तुम्ही छोटे छोटे गोळे बनवले असेल तर appe लवकर शिजतील. तर पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही appe पलटून बघू शकता. पाच सहा मिनिटांनी मी झाकण उघडून बघते. बघा, दोन्ही बाजूनी छान भाजल्या गेले आहेत. जर एखादी साईड अप्प्याची भाजायची राहिली असेल तर परत यावर झाकण ठेवून दोन तीन मिनिटं appe भाजून घ्यायचे. यातला साबुदाणा फुलल्यामुळे appe खूप सुंदर दिसतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. सगळ्यात आधी आपण डोशाचं बॅटर तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक कप वरई घेतली आहे, यालाच भगरसुद्धा म्हणतात, आणि अर्धा कप साबुदाणा घेतला आहे. आता यात पाणी घालायचं आणि दोन तीन पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर साबुदाणा आणि भगर मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता यात अर्धा ग्लास पाणी घालायचे आणि चार ते पाच तास हे भिजत ठेवायचं. हे तुम्ही रात्रीसुद्धा भिजत ठेवू शकता, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी सकाळी पटकन याचे डोसे बनवता येईल. हे तुम्ही जितक्या जास्त वेळ भिजत ठेवाल तेवढेच डोसे छान मऊ तयार होतात. आता चार तासानंतर पाहूया. साबुदाणा असा हाताने दाबून बघायचा, बघा पूर्ण व्यवस्थित मुरला आहे. आता यातलं हे वरचं पाणी वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि हे मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचं. हे मिक्सरमधून वाटताना यात खूप जास्त पाणी ठेवू नका, थोडंच पाणी असू द्या. तीन ते चार मिनटं हे मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं. यात साबुदाणा किंवा भगरचे कण राहायला नको. तर बघा, अशा प्रकारे मी हे अगदी बारीक वाटून घेतलं आहे. हे आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता तीन ते चार मिनटं चमच्याने हे चांगलं फेटून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून अर्धा तास हे मुरू द्यायचं. तोपर्यंत आपण कुकरमध्ये पटकन बटाट्याची भाजी बनवूयात. तर इथे मी तीन मोठे बटाटे शिलून आणि त्याच्या फोडी करून घेतले आहे. हे कच्चेच बटाटे आहे, त्यामुळे पाण्यात ठेवले आहे. बटाटे आधी उकडून त्यानंतर त्याची भाजी बनवायला वेळ लागतो, त्यामुळे आज आपण कच्च्याच बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर इथे गॅसवर मी कुकर गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालायचे. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापलं की यात अर्धा चमचा जिरं घालायचं आणि तीन चार हिरव्या मिरच्या अशा अगदी बारीक कट करून घालायच्या. मिरच्या चांगल्या शिजवून घ्यायच्या.
आता यात ह्या बटाट्याच्या फोडी घालूयात. बटाटे आता चमच्याने असे अर्धा ते एक मिनटं परतून घ्यायचे. यात थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही कारण आपल्याला डोशासोबत मोकळी भाजी पाहिजे. चवीनुसार मीठ घालायचं. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि फक्त दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या. खूप जास्त वेळ ही भाजी शिजवायची नाही. भाजी शिजली आहे. चमच्याने बटाटा असा दाबून बघायचा. बटाटे पूर्ण व्यवस्थित शिजले आहे. आता यात मी पाववाटी शेंगदाण्याचा कूट घालते. यामुळे ही भाजी खूप टेस्टी लागते. तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घाला. तर भाजीसुद्धा तयार झाली आहे. या पद्धतीने बनवलेली ही भाजी पटकन तयार होते. आता आपण डोसे बनवून घेऊया. हे डोशाचं बॅटर ठेवूनसुद्धा आता अर्धा तास झाला आहे. आता परत बॅटर असं तीन चार मिनटं फेटून घ्यायचं. हे फेटून घेतलं की यावर जाळी छान पडते. हे डोशाचं बॅटर जर थोडं घट्ट वाटत असेल तर यात पाणी घाला, पण खूप जास्त पातळ करू नका. तव्यावर बॅटर पसरवता आलं पाहिजे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि ज्यावेळी आपण डोसे बनवतो त्यावेळी थोडासा इनो किंवा सोडा घालायचा. जर तुम्ही उपवासाला इनो खात नसेल तर नाही घातला तरी पण चालेल. इनो किंवा सोडा घातला तर डोशावर जाळी खूप छान पडते. तर आता आपण याचे डोसे बनवून घेऊयात. तर इथे गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि कपड्याने तवा पुसून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि बॅटर तव्यावर सोडून असं पसरून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकाराचे डोसे बनवून घ्या. बघा छान जाडी पडली आहे. वरून चमच्याने तूप सोडायचं. तुपाऐवजी तेलसुद्धा लावू शकता किंवा तेल किंवा तूप न घालताही हे डोसे बनवता येते. अजिबात तव्याला चिटकत नाही. डोसा आता आपण पलटून घेऊया. बघा मस्त जाळीदार डोसा तयार झाला आहे. याच प्रकारे हे सगळे डोसे बनवून घ्यायचे. हे डोसे अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि खूप छान लागतात. तर बघा फक्त अर्ध्या तासात डोसे, चटणी आणि भाजी तयार झाली आहे. उपवासाला काहीतरी वेगळं बनवायचं असेल आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही सुद्धा हे डोसे बनवून बघा. तर सगळ्यात आधी आपण साबुदाणा अगदी मोकळा मोकळा आणि मऊ कसा भिजवायचा ते पाहूया. तर इथे मी दोन वाटी साबुदाणा घेते. हा दोनशे ग्रॅम साबुदाणा आहे. साबुदाणा आधी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. हाताने असा घासून घासून व्यवस्थित धुवायचा. यावरचं सगळं स्टार्च निघायला पाहिजे. तर दोन ते तीन पाण्याने साबुदाणा मी धुवून घेतला आहे. आता यात साबुदाणा भिजून वर असं बोटाला थोडं पाणी लागेल इतकं पाणी घालायचं आणि चार ते पाच तास साबुदाणा भिजू द्यायचा. आता पाच तासानंतर पाहूया. बघा साबुदाणा अगदी मोकळा मोकळा झाला आहे आणि व्यवस्थित भिजला आहे.
हा साबुदाणा आता मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचा आणि यात दोन मोठे बटाटे उकळून स्मॅश करून घालायचे. छोटे बटाटे असेल तर तीन बटाटे घ्या. बटाटे किसून घेऊ नका, असे स्मॅश करून घ्या, बारीक करून घ्या. आता साबुदाणा आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. साबुदाणा अशा प्रकारे हाताने दाबून दाबून मळून घ्यायचा. चार पाच मिनिटं हाताने असा मळून घ्या. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, कारण साबुदाणा भिजल्यानंतर सुद्धा त्यात काही प्रमाणात पाण्याचा अंश असतो आणि साबुदाणा असा मळून घेतला नाही की साबुदाणा तळताना मग तो तेलात फुटू शकतो आणि तेल अंगावर उडते. तर चार ते पाच मिनिटं साबुदाणा मी चांगला मळून घेतला आहे. साबुदाणा असा अगदी बारीक व्हायला पाहिजे, म्हणजे तो आता तळताना तेलात फुटणार नाही. आता दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतले आहे. त्यानंतर तीन चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या. हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. त्यानंतर यात एक चमचा जिरं घालायचं. चवीनुसार उपवासाचं सेंधव मीठ, अर्धा चमचा साखर आणि वड्यांना छान रंग येण्यासाठी यात अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. त्यानंतर लिंबाचा रस घालायचा. एक लिंबू पिळून त्याचा रस काढून घेतला होता. लिंबाचा रस नक्की घाला, यामुळे वड्यांना टेस्ट खूप छान येते. आता यात आपण एक सिक्रेट साहित्य घालणार आहोत, ते म्हणजे वरईचं पीठ. यालाच भगरसुद्धा म्हणते. तर तीन चमचे वरईचं पीठ घालायचं. वरई मिक्सरमधून अगदी बारीक दळून घ्यायची, यामुळे वडे छान कुरकुरीत होतात आणि चवीलाही छान लागतात. आणि उपवासाला तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर बारीक कट करून थोडी कोथिंबीरसुद्धा घालायची. आता पुन्हा हे व्यवस्थित चांगलं चार पाच मिनटं मळून घ्यायचं. हे छान मळलं गेलं तरच वडे छान फ्लफी होतात, आतून चिकट होत नाही आणि वडे तळताना सुद्धा तुटत नाही. त्यामुळे हे असं चांगलं दाबून दाबून मळून घ्यायचं. तर चार ते पाच मिनटं मी हे चांगलं मळून घेतलं आहे आणि एका वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलं. हॉटेलमध्ये जे वडे मिळतात ते अगदी सगळे टम्म फुगलेले असतात, तर त्यासाठी इथे मी एक टिप्स सांगणार आहे. आधी थोडं थोडं मिश्रण घेऊन याचे असे गोल गोळे बनवून घ्यायचे. तर बघा, आधी मी इथे असे गोल गोळे बनवून घेतले आहे. आता वडा बनवून दाखवते. आता एक गोळा घेऊन पुन्हा असा गोल करून घ्यायचा आणि याला साईडनी असा दाबायचा आणि मधात थोडा जाळ ठेवायचा आणि वडा असा थापून चपटा करायचा. असा थापून थापून वडा बनवला की तो चांगला बांधला जातो आणि वडा तेलातही सुटत नाही. तर अशा प्रकारे हॉटेलमध्ये वडे बनवतात, मधात थोडे जाळ ठेवतात आणि साईडने थापतात. हे वडे खूप जाड करायचे नाही, नाहीतर मग वडे शिजायला वेळ लागतो. दोन वाटी साबुदाणामध्ये मीडियम साईजचे तेरा ते चौदा वडे बनतात.
तर याच प्रकारे सगळे वडे बांधून घ्यायचे. तर काही वडे मी बनवून घेतले आहे. आता आपण वडे तळून घेऊयात. त्यासाठी इथे गॅसवर कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवलं आहे. तेल आधी चांगलं तापवून घ्यायचं. तेल तापलं आहे का पाहण्यासाठी थोडंसं मिश्रण तेलामध्ये सोडायचं. तेल चांगलं तापलं आहे. आता हळूच तीन ते चार वडे तेलात सोडून घ्यायचे. एकाच वेळी खूप जास्त वडे तळायचे नाही, नाहीतर मग वडे एकमेकांना तेलात चिकटतात आणि मग ते व्यवस्थित तळल्या जात नाही. दोन तीन मिनटं वडे अजिबात पलटवायचे नाही. तेलावरचा फेस कमी होऊ द्यायचा. खालच्या बाजूने वडे व्यवस्थित शिजवू द्यायचे. त्यानंतर वडे पलटून घ्यायचे. वडे तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू हायच ठेवायची. गॅस जर कमी केला तर वडे तेलकट होऊ शकतात आणि वाढवला तर मग ते आतून कच्चे राहतात, व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळे वडे आधी मीडियम टू लो फ्लेमवरच तळून घ्यायचे. दोन तीन मिनिटांनी वडे पलटून घेऊयात. असे एकसारखे परतवत वडे तळून घ्यायचे, एकसारख्या रंगावर तळायचे. चार ते पाच मिनटं वडे तळून घेतले आहेत. आता याला डार्क रंग पाहिजे असेल तर गॅस मोठा करायचा आणि एक मिनटं वडे पुन्हा परतून घ्यायचे. वडे आता काढून घेऊयात. बघा मस्त टम्म फुगले आहेत. याच रंगावर हे वडे तळून घ्यायचे. थोड्या वेळाने वड्यांना छान डार्क रंग येतो. बघा गरम गरम वडे तळून आहे, मिरच्यासुद्धा तळून घेतल्या आहेत. आता आपण वड्यांसोबत खाण्यासाठी दह्याची छान आंबट गोड चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी दही घेतलं आहे. यात दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून मिक्सरमधून त्याचा बारीक कूट करून घेतला आहे. त्यानंतर यात अर्धा चमचा जिरेपूड टाकायची, पाव चमचा मिरेपूड, चवीनुसार थोडंसं सेंधव मीठ, एक ते दोन चमचे साखर घालायची, एक हिरवी मिरची कट करून घालायची आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून चटणी वाटून घ्यायची. चटणी मिक्सरमधून मी वाटून घेतली आहे. वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी अशी थोडी पातळच पाहिजे. आता यावर तेल आणि जिऱ्याचा तडका घालून घ्यायचा. छान आंबट गोड चटणी तयार झाली आहे. तर सगळ्यात आधी इथे मी एक कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा आता लो फ्लेमवरच सात ते आठ मिनटं एकसारखा परतत भाजून घ्यायचा. साबुदाण्याचा थोडा रंग बदलेपर्यंत आणि साबुदाणा फुलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनटं मी साबुदाणा भाजून घेतला आहे. त्याचा थोडा रंग बदलला आहे. आता साबुदाण्याचा एक दाणा घेऊन खाऊन बघायचा, तो कुरकुरीत लागायला हवा. साबुदाणा भाजून झाला की थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचा. आता परत याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा लो फ्लेमवरच सतत हलवत भाजून घ्यायचे.
शेंगदाणेसुद्धा भाजून झाले आहे, हे सुद्धा आता थंड होण्यासाठी काढून घ्या. आता परत याच कढईमध्ये एक कप खोबरं भाजून घ्यायचं. सुकं खोबरं मी किसून घेतलं आहे. खोबरंसुद्धा लो फ्लेमवर एक दोन मिनटं परतून घ्यायचं. खोबरं लगेच भाजलं जाते, त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवा. खोबऱ्याचा असा थोडा रंग बदलेपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. तर आता खोबरंसुद्धा भाजून झालं आहे. खोबरं, शेंगदाणे आणि साबुदाणा थंड होण्यासाठी मी ह्या ताटामध्ये काढून ठेवला होता. साबुदाणा आता मिक्सरमधून अगदी बारीक करून घ्यायचा. याचं बारीक पीठ करायचं. बघा अशा प्रकारे अगदी बारीक पीठ करायचं. आता गॅसवर कढाई गरम करायला ठेवली आहे. यात चार चमचे तूप घालायचे. तूप वितळलं की यामध्ये हे साबुदाण्याचं पीठ भाजून घ्यायचं. कमी गॅसवरच पाच ते सहा मिनिटं हे एकसारखं परतत भाजून घ्यायचं. याचा थोडा रंग बदलायला हवा आणि छान सुगंध यायला लागला की समजायचं पीठ भाजून झालं आहे. तर सहा ते सात मिनिटं मी पीठ भाजून घेतलं आहे. पीठ आता थंड होण्यासाठी एखाद्या मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्या. आणि भाजलेले शेंगदाणेसुद्धा मी मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे, हे सुद्धा यात घालायचे. खोबरंसुद्धा थोडं जाडसर वाटून घेतलं आहे, हे सुद्धा यात घालायचं. खोबरं मिक्सरमधून बारीक न करता तसंही घालू शकता. त्यानंतर आता यामध्ये एक कप बारीक किसलेला गूळ घालायचा. गूळ अगदी बारीक कापून घ्या किंवा किसून घ्या. आता हे सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साबुदाणा गरम असेल तर चमच्याने मिक्स करून घ्या. त्यानंतर इथे तुपामध्ये मी काजू बदाम ड्रायफ्रूट्स परतून घेतले आहे, हे सुद्धा घालायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेगवेगळे ड्रायफ्रूट्स घालू शकता. विलायची पावडरसुद्धा घालू शकता. ड्रायफ्रूट्स यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि परत आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण गूळ घातला आहे, तर गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवा. हे परत मिक्सरला फिरवल्यामुळे यातलं तूप रिलीज होते आणि गूळही वितळतो आणि त्यामुळे मग लाडूला बाइंडिंग चांगली येते. त्यामुळे हे परत दोन बॅचेसमध्ये मिक्सरमधून फिरवून घ्या. खूप अगदी बारीक होईपर्यंत फिरवायचं नाही, थोडं जाडसरच ठेवा. तर दोन बॅचेसमध्ये मी हे मिक्सरला थोडं थोडं फिरवून घेतलं आहे. आता आपण याचा लाडू बांधून घेऊया. थोडंसं मिश्रण घेऊन हाताने याचा लाडू बनवून घ्यायचा. बघा लवकरच याचा लाडू वडला जातो. यावर मी थोडासा पिस्ता लावून घेते, यामुळे लाडू सुंदर दिसतो. बघा पटकनच लाडू तयार झाला आहे. आणखी एक लाडू वळून दाखवते. शेंगदाणे आणि खोबऱ्याला तेल सुटते आणि गुळामुळे या लाडूला बाइंडिंग चांगली येते, त्यामुळे पाक न बनवताच हे लाडू वडल्या जातात. तर इथे मी सगळे लाडू वळून घेतले आहे. एवढ्या मिश्रणाचे सोळा ते सतरा लाडू तयार होतात. एक लाडू तोडून दाखवते. बघा लाडू अगदी मऊ झाला आहे, जिभेवर ठेवताच विरघळतो. हा लाडू खाताना छान रवाळ वाटतो आणि खूप टेस्टी लागतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.